रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आलेल्या 3 गुणवत्ता परीक्षेतून 23,000 विद्यार्थ्यांमधून 20 विद्यार्थ्यांची नासाला जाण्यासाठी निवड करण्यात आली. आयुष्यभर हाच अभ्यासूपणा, गुणवंतपणा ठेवून भविष्यात IAS, IPS, MPSC, doctor, engineer बनावं, पालकांनीही ती जबाबदारी स्वीकारावी, अशा शब्दात जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत, डॉक्टर ज्योती यादव, शिक्षक वैभव थरवळ, समीक्षा मुळे, अभिजित भट आदींसह पालक उपस्थित होते. जिल्हाधिकारी सिंग यांनी प्रत्येक विद्यार्थी आणि पालक यांच्याशी संवाद साधला. चांगल्या प्रकारे शिक्षण घ्या, त्याचबरोबर चांगल्या प्रकारे मैदानावर विद्यार्थ्यांनी खेळावे. मी वयाच्या 25व्या वर्षी प्रथम विमानात बसलो. तुम्ही या लहान वयात विमानातून प्रवास करत आहात, तेही नासासाठी, ही अत्यंत भाग्याची गोष्ट आहे. 23,000 विद्यार्थ्यांमधून तुमची निवड झाली आहे. हा आदर्श ठेवून भविष्यात उज्ज्वल यशस्वी करिअर घडवा. गुगल आणि ॲपल कंपनीलाही तुम्ही भेट देणार आहात, तेथील चांगल्या गोष्टी आत्मसात करा, असे ते म्हणाले. मुख्य कार्यकारी अधिकारी पुजार आणि अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी यादव यांनी नासा अभ्यास सहलबाबत सविस्तर माहिती दिली. नासाला जिल्हा परिषदेच्या शाळांमधील गुणवंत विद्यार्थ्यांना घेऊन जाण्याचे हे दुसरे वर्ष आहे. याबरोबरच इस्रोला देखील यापूर्वी विद्यार्थ्यांना जिल्हा परिषदेमार्फत नेण्यात आलं होतं.